नमस्कार विद्यार्थी मित्रो, मी पराग सर तुमचं परत एकदा स्वागत करतोय आपल्या या ENGINEERING MECHANICSच्या व्हिडिओ सिरीजमध्ये. तुम्हाला माहितीच आहे, सिरीज आपण स्पेशली डिझाईन केलेली आहे with updated syllabus for M P S C J E, S S C J E, W R D, P W D, सरळ सेवा भरती किंवा B M C, P M C सगळ्या म्युनिसिपल कॉर्पोरेशन एक्झामशी रिलेटेड इम्पॉर्टंट टॉपिक्स इथे आपण कव्हर अप करतोय. तुम्हाला माहितीच आहे, हे व्हिडिओ लेक्चर बघायचे असेल तुम्ही यूट्यूबवर फ्री बघतच आहात, पण सोबत डिटेलमध्ये आणखी एक्सप्लेनेशन पाहिजे असेल तुम्ही आमच्या ॲपवर जाऊ शकता, ज्याचं नाव आहे P C C Pillars Coaching Classes, जे ऑब्व्हियसली अवेलेबल आहे ॲप स्टोअरवर, किंवा तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली लिंकवरून पण डाउनलोड करू शकता. आणखी रेग्युलरली अपडेट मिळवण्यासाठी आमचं Telegram Channel पण जॉईन करा, ते पण तिथे लिंक दिलेली आहे. सोबत काही डाऊट असेल, काही विचारायचं असेल तुम्ही आमच्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉल किंवा मेसेज करून डिटेल्स विचारू शकता. ठीक आहे, तर आणखी आपण याच्यामध्ये टाइम इन्व्हेस्ट न करता सुरू करूया आजचं लेक्चर, जे असणार आहे Virtual Workशी रिलेटेड. एकदम सिंपलसा कन्सेप्ट आहे Virtual Work. नावामध्येच एक शब्द आला व्हर्च्युअल. व्हर्च्युअल म्हणजे काय, जी गोष्ट रिअल नाही आहे, which is not real. मग जर गोष्ट रिअल नाही आहे तर वर्क पण काय असणार आहे, रिअल नाही आहे. वर्क कसं आहे, Virtual Work. मग Virtual Work घ्यायची गरज काय पडते ते आपण शिकणार आहे की Virtual Work का गरज पडते आपल्याला. कारण सिंपल आहे बघा, की जर बॉडी इक्विलिब्रियम मध्ये असेल, पहिला कन्सेप्ट बॉडी काय इक्विलिब्रियम मध्ये, आपण शिकलो इक्विलिब्रियमची condition. In equilibrium summation of all forces काय असते, हमेशा झिरो असते. In equilibrium summation of all forces काय असते, झिरो असते. Then the total virtual work done by all forces acting on the body for any virtual displacement is zero. आता एवढं सारं व्हर्च्युअल का बरं आलं बघा, काय आहे की समजा एक फोर्स इथे असता एफ, त्याच्यामुळे हे काहीतरी डिस्टन्स आलं, इकडे दुसरा फोर्स आहे याच्यामुळे दुसरं डिस्प्लेसमेंट आलं, तिसरा फोर्स आहे तिसरं डिस्प्लेसमेंट आलं, चौथा फोर्स आहे आणखी डिस्प्लेसमेंट. तर हे एवढे सारे फोर्स इंडिव्हिज्युअल फोर्स लागल्यामुळे काहीतरी डिस्प्लेसमेंट आलं असतं, पण सगळे डिस्प्लेसमेंट आपसात काय होते शेवटी कॅन्सल होऊन काय होतात, झिरो होतात. म्हणजे बेसिकली जे व्हर्च्युअल डिस्प्लेसमेंट आहे ते किती झालं तुमचं, झिरो झालंय. मग जर व्हर्च्युअल डिस्प्लेसमेंट झिरो झालेलं असेल तर वर्क डन पण काय असणार आहे, झिरो असणार आहे. का बरं, कारण वर्कचा फॉर्म्युलाच काय असते, वर्क is equals to असते फोर्स डॉट डिस्प्लेसमेंट. एक तर सम ऑफ फोर्स झिरो असणार किंवा सम ऑफ डिस्प्लेसमेंट झिरो असणार किंवा दोघांचं प्रोडक्ट पण काय असणार आहे, झिरो. कारण की ऍक्च्युअल डिस्प्लेसमेंट झालेलं नाही, आपण ॲझ्युम केलाय की हा जर फोर्स लागला असता एवढं डिस्प्लेसमेंट झालं असतं, हे लॉजिक आहे. Okay, so again virtual displacement काय, it is a small imaginary J real नाही आहे अँड कायनेमेटिकली पॉसिबल म्हणजे होऊ शकते. ठीक आहे, if the system is consistent with constraint.
त्याला थांबवलं नसतं तर तेवढी पोझिशन त्याच्यामध्ये आली असती. उदाहरणार्थ समजा की एखादी ऑब्जेक्ट इथं बांधून ठेवला तुम्ही, ठीक आहे, इथं बांधून ठेवला तुम्ही, समजा हा ऑब्जेक्ट आहे, ठीक आहे, याच्यावर काय असा चेंडू अटकून ठेवला आहे. तुम्ही जर हा बॉल ओढायचा प्रयत्न केला फोर्स लावून, तर जर हा अटकवला नसता बॉल जागेवरून हलला असता. पण सध्या काय, तो बॉल बांधून ठेवलाय. जर बॉल बांधलेला नसता त्याची पोझिशन चेंज झाली असती काहीतरी, पण सध्या बांधलेला असल्यामुळे तो चेंज होत नाही. म्हणून लिहिला की कन्सिस्टंट विथ कन्स्ट्रेंट जे स्मॉल इमॅजिनरी किंवा कायनेमॅटिकली पॉसिबल चेंज असतात त्याला आपण काय म्हटलं आहे? Possible displacement. आणि डिस्प्लेसमेंट झालं म्हणजे काय आलं असतं? वर्क झालं असतं. वर्क झालं असतं काय असतं? Work force into displacement. आता फोर्स लावलाय पण डिस्प्लेसमेंट काय व्हर्च्युअल आहे, तर वर्क पण काय झाला? इमॅजिनरी. म्हणजेच work is also called as virtual work, कारण की डिस्प्लेसमेंट पण इमॅजिनरी आहे, स्वप्नामध्ये काम केलं आहे तर वर्क पण स्वप्नातच झालाय. ठीक आहे, त्याला म्हटलं आपण व्हर्च्युअल वर्क. प्रिन्सिपल फार सोपा आहे, आता सांगितलं की प्रिन्सिपल अप्लाय करायसाठी लक्षात ठेव जा, the system is in equilibrium. System is in equilibrium म्हणजे काय आलं की कुठल्याही फोर्समुळे त्याच्यामध्ये काहीही डिस्प्लेसमेंट आलेलं नाही. जर डिस्प्लेसमेंट आलं नाही म्हणून सगळ्याचं समेशन किती होणार? झिरो. तर summation of work done equals to किती आहे? झिरो. ही कंडिशन आहे. एफ is force acting आणि डी जो आहे तो व्हर्च्युअल डिस्प्लेसमेंट आहे. बघा कुठल्या डायरेक्शनमध्ये, ज्या डायरेक्शनमध्ये आपण फोर्स लावलाय. ठीक आहे, तर अशा सगळ्या डायरेक्शनची सगळ्या फोर्सचं वर्क जर आपण जमा केलं, आन्सर किती आलं? झिरो. वर्क झालेलं नाही, पण प्रत्येकाला वाटतं की मी काहीतरी काम केलंय, म्हणून त्याला काय म्हटलंय आपण? Virtual work. Right, okay. मग आता कंडिशन्स काय याच्या? खूप सिम्पलच्या कंडिशन आहे, लक्षात ठेवा. एक, displacement must be consistent with system constraint. थांबून ठेवलाय, थांबून नसतं ठेवलं तर काम झालं असतं. हे काय आपलं अझम्पशन आहे. ते म्हणतो ना आपण बाबूराव पकड के रखना छोडना नाही, तसंच ॲटम आहे, कोणतरी पकडून ठेवलाय म्हणून बाबूराव भांडण करायला तयार नाही, नाही तर केलं असतं. हे कन्स्ट्रेंट आहे. सेकंड ऑप्शन काय असणार आहे? जे फोर्सेस आहे ते आपण इन्क्लूड केले कशामध्ये? टोटल अप्लाइड फोर्समध्ये आणि रिॲक्शन फोर्सेस, जेवढेही फोर्स आहे त्याच्यामध्ये आतापर्यंतचे त्या सगळ्या फोर्सचा आपण रिॲक्शन ॲक्शन तिथे कॅल्क्युलेट केलेलं आहे. आणि तिसरी महत्वाची कंडिशन आहे की सिस्टम काय इक्विलिब्रियम मध्ये आहे, त्याच्यामुळे काहीही मोशन झालं नाही, म्हणून ऍक्च्युअल वर्क किती आहे? झिरो. पण डिस्प्लेसमेंट व्हर्च्युअल असल्यामुळे आपण वर्क पण काय म्हणतो? It is virtual work. Right.
ओके, अप्लिकेशन हे इम्पॉर्टंट आहे. अप्लिकेशन कुठे आहे? स्टॅटिक इक्विलिब्रियमच्या प्रॉब्लेममध्ये. लक्षात ठेवजा, इथे काय नो मोशन, कुठल्याही प्रकारचं मोशन नाही. जर एखाद्या ठिकाणी मोशन नाही, आपण त्याला काय म्हणतो? Static system. तर ही स्टॅटिक सिस्टम आहे, कुठल्याही प्रकारचं मोशन नाही आहे. Second, determinate and indeterminate structure. आपण ॲझ्युम करतो की असं मोशन होईल, मग त्याला थांबवायचं काम करायसाठी आपण सपोर्ट देतो, त्यालाच म्हणतो आपण static determinate and indeterminate structure. Frames, machine, trusses सांगितलं तुम्हाला की जास्त वजन दिलं की ट्रस तुटायचा आहे, तर त्याला थांबवायला काय लागतो? सपोर्ट लागतो. तर किती सपोर्ट द्यायचा? की जेवढ्या लोडमुळे तो वाकणार आहे तेवढ्या लोडच्या बरोबर काय द्यायचा आहे? सपोर्ट. तर हे ॲझ्युम केलं आहे की लोडमुळे काय होणार आहे? काहीतरी वाकणार आहे. साधं एक्झाम्पल तुम्हाला सांगतो. एखादी फोर व्हीलर गाडी आहे आपली, आपण पार्क केली की त्याच्यासमोर आपण दगड लावतो, कारण की आपण ॲझ्युम करतो दगड लावला नाही की गाडी समोर जाणार. मग त्या समोर जाणाऱ्या फोर्सला थांबवायसाठी आपण एक इमॅजिनरी गोष्ट फोर्स लावायचा प्रयत्न करतो, तो आहे म्हणजे दगड. आता ते पूर्ण सिस्टम सध्या बॅलन्स आहे, इक्विलिब्रियम मध्ये आहे, एक्स्ट्रा फोर्स आहे का? नाही. पण आपण ॲझ्युम केलं आहे की लागणारा फोर्स आहे गाडीचा स्वतःचं वेट जे खाली घेऊन चाललं आणि एक ठेवलेला दगड जो त्याला थांबवून ठेवते. ठीक आहे, हेच कन्सेप्ट आहे व्हर्च्युअल वर्कचा, की वर्क झालेलं नाही पण होऊ शकते, आणि त्याच्यामुळे आपण ह्या गोष्टी आपण अनालाइज करू शकतो आणि ह्या कंडिशनमध्ये त्याला आपण अप्लाय करू शकतो. ठीक आहे, मग प्रिन्सिपल काय याच्यामध्ये? याच्यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट प्रिन्सिपल येते डी अलंबर्टचा प्रिन्सिपल. प्रिन्सिपल एकदम सोपा आहे. बघा, जे तुम्हाला एक्झाम्पल सांगितलं की या ऑब्जेक्ट आहे, हा जो ऑब्जेक्ट आहे समजा, या ऑब्जेक्टवर खूप लोकांनी फोर्स लावला, या साईडनं फोर्स आहे, या साईडनं फोर्स आहे, या साईडनं फोर्स आहे, आणि या सगळ्या फोर्समुळे काय होणार आहे? काहीतरी ॲक्सलरेशन व्हायला पाहिजे, काहीतरी ॲक्सलरेशन व्हायला पाहिजे. पण सध्या सिस्टम आहे कशामध्ये? सिस्टम आहे थांबलेली. सिस्टम काय थांबलेली. जर सिस्टम थांबली आहे तर सिस्टम आपण काय पकडायची आहे? इक्विलिब्रियममध्ये. सिस्टम कशामध्ये पकडायची आहे आपण? इक्विलिब्रियममध्ये. मग जर सिस्टम इक्विलिब्रियममध्ये आहे तर या ठिकाणी लागणारा ॲक्सलरेशन जो फोर्स आहे तो कायच्या बरोबर आहे? मास इंटू ॲक्सलरेशनच्या बरोबर. तर याला थांबवायला पण काय सेम इक्वल फोर्स इकून लागणार, that is mass into acceleration. जर हा रिझल्टंट ऑफ सगळ्या फोर्स या डायरेक्शन असेल, रिझल्टंट सगळ्या फोर्सचा या डायरेक्शन असेल, त्याला अपोज करणारा कुठल्या डायरेक्शन नसला पाहिजे? रिव्हर्स डायरेक्शन. हा रिव्हर्स डायरेक्शन लागणारा जो फोर्स आहे त्या फोर्सला आपण काय म्हणतो? Inertia force. परत सांगितलं मी तुम्हाला, या फोर्सला आपण काय म्हणतो? Inertia force. Inertia काय असते? जी एखाद्या मोशनला अपोज करते, की या मोशनला काय करतो आपण? अपोज करतोय कन्स्ट्रेंटमुळे. तर हे झालं इनर्शिया फोर्स. बघा प्रिन्सिपल काय म्हणते, वाचून घेऊया, सिंपलसा कन्सेप्ट आहे. D'Alembert's principle is fundamental principle in dynamics. कशामध्ये? डायनॅमिक्स मध्ये. व्हर्च्युअल वर्क कायच्यामध्ये होता? स्टॅटिक्ससाठी. की इन डायनॅमिक प्रॉब्लेम म्हणजे ज्यात ॲक्सेलरेशन आहे आणि त्याला आपण काय करतोय? कन्वर्ट करतोय कशामध्ये? स्टॅटिक इक्विलिब्रियमच्या कंडिशनमध्ये.
की आहे तर मोशन, पण त्याला आपण काय करतोय? थांबवतोय. बेसिकली आपण काय करतोय की समजा ही गाडी आहे अशी, समजा एक, ओके, समजा अशी काहीतरी गाडी आहे तुमची, ही गाडी चालली तुमच्या काहीतरी ऍक्सलरेशननं आणि साईडला उभा असणारा माणूस त्याला बघत आहे, त्याला दिसते गाडी काय चालली, स्पीडनं चालली. मग ह्या सिस्टममध्ये काय, एक ऍक्सलरेशन समोर चाललं, एक माणूस जागेवर उभा आहे. त्यानं काय केलं सिम्पली, मी काय करतो बा, या गाडीत जाऊन बसतो. मग हा जर गाडीत बसला तर याच्यासाठी या गाडीची स्पीड किंवा ऍक्सलरेशन आता किती झालाय? झिरो. या व्यक्तीसाठी, हा जो व्यक्ती गाडीच्या आतमध्ये बसला आहे, आता याच्यासाठी ऍक्सलरेशन काय झालंय? झिरो. ऍक्सलरेशन झिरो म्हणजे काय लावू शकतो आपण? मोशनचे इक्वेशन किंवा लॉज लावू शकतो. कोणाचे? न्यूटनचे. बस सिम्पली आपण काय केलं, ऍक्सलरेशन झिरो केलं, मोशनला काय केलं, स्टॅटिक केलं. तर स्टॅटिक इक्विलिब्रियम लावायसाठी आपण काय केलं, एक फोर्स इंट्रोड्यूस केला. बघा कुठला फोर्स केलाय, इमॅजिनरी फोर्स इंट्रोड्यूस केलाय. त्या फोर्सला आपण काय म्हटलंय, इनर्शिया फोर्स. तो काय करते, मोशनला अपोज करते. याच्या आधी इनर्शियल फ्रेममुळे जो इंट्रोड्यूस झाला तो सुडो फोर्स, तो फ्रेममुळे झाला इंट्रोड्यूस. इथे आपण फ्रेमला झिरो करायसाठी जो फोर्स लावला तो काय, इनर्शियल फोर्स, की आमची फ्रेम हालत नाही आहे, राईट? ओके. मग आता बघा परत तेच कंडिशन की रिझल्टंट ऑफ इम्प्रेस्ड फोर्सेस, जेवढे काय असेल बाकीचे forces, impressed forces and the inertia force on the body is zero. म्हणजे जो फोर्स आहे आपला, फोर्स एफ असेल, त्याला आपण F is equals to M A म्हणतो. मग तो जो हा एक्स्ट्राचा फोर्स आहे त्याला जर इकडे आणलं तर आन्सर किती आलं, झिरो. तर हा जो फोर्स आहे याला आपण म्हणतो इनर्शियल फोर्स. हा कुठला फोर्स आहे, इनर्शियल फोर्स, राईट? आणि यामुळे काय होते, जे सिस्टम आहे आपली ते काय आता आली, is in dynamic equilibrium. समोर जाणार ऍक्सलरेशन, मागे येणार ऍक्सलरेशन, दोन्ही काय झालं सध्या बॅलन्स. तर बेसिकली कुठल्याही केसला इक्विलिब्रियम मध्ये आणण्यासाठी आपल्याकडे दोन कंडिशन आहे. एक तर स्टॅटिकमध्ये नेऊन ठेवा किंवा फ्रेम ऑफ रेफरन्स चेंज करा. फ्रेम ऑफ रेफरन्स आपण फोर्समध्ये जातो, तिथे सुडो फोर्स येते. जर तुम्ही समजा फ्रेम ऑफ रेफरन्स सोडून तुम्ही रेफरन्स फ्रेममध्येच घुसले आतमध्ये, डायनामिक इक्विलिब्रियम अचीव केलं, तर तुम्ही काय पोहोचले, तुम्ही फ्रेमच्या आतमध्ये गेले, इक्विलिब्रियम बनलं स्टॅटिक इक्विलिब्रियम, आणि तुम्हाला कुठला फोर्स आला, इनर्शियल फोर्स तुमच्या इक्वेशन मध्ये आला. So for a particle of mass m subjected to resultant force F and having acceleration A, हा जो फोर्स बनते हा काय झाला आपला इनर्शियल फोर्स. ठीक आहे, हा एक्सटर्नल फोर्स आहे जो अप्लाय केलाय, एम ए काय तुमचा इनर्शियल फोर्स आहे जो अपोज करते मोशनला. ठीक आहे, अप्लिकेशन सिम्पल से अप्लिकेशन आहे, एक तर डायनामिक्स मध्ये आहे. ऑब्व्हियसली आपण काय करतो, डायनामिक्सला कन्वर्ट करतो कशामध्ये, स्टॅटिकमध्ये. त्यांना काय होते, अनालिसिस सोपं होते. का बरं, इथे आपण काय लावू शकतो, इक्वेशन ऑफ मोशन.
इथे आपण काय लावू शकतो? इक्वेशन ऑफ मोशन लावू शकतो. तर इक्वेशन काय होईल? सॉल्व्ह करणं सोपं होईल. नेक्स्ट मशीन्स अँड मेकॅनिझम मध्ये, ठीक आहे, याच्यामध्ये आपल्याला काय माहित पडते की कोणत्या ठिकाणी बॅलन्सिंग फोर्स लावायची गरज आहे, टॉर्क लावायची गरज आहे. नंतर रिजिड बॉडी मोशन जसं rotating and rolling, engineering mechanics ते ऑब्व्हियसली आपण शिकणारच आहे, व्हायब्रेशन्स आहे, स्ट्रक्चर अनालिसिस आहे, इम्पॅक्ट अँड कोलिजन्स मध्ये पण आपल्याला माहित पडते, कारण की इम्पॅक्टमध्ये कंटिन्युअसली जी आहे, जी कॉन्स्टंट आहे, पण वेलोसिटी वाढत चालली आहे. तर अशा वेळेस आपण ते डायनामिकला कशामध्ये कन्वर्ट करू शकतो? स्टॅटिकमध्ये, आणि कोलिजनच्या केसमध्ये पण आपण त्याला यूज करू शकतो. राईट, ओके, सिम्पल्स आहे. आता याच गोष्टी आपण चला क्वेश्चननुसार सॉल्व्ह करायचा प्रयत्न करूया. जास्त कन्सेप्ट नाही याच्यामध्ये, एवढाच कन्सेप्ट आहे. एक तर Virtual Work काय असते आणि सेकंड पार्ट असते की सोबत Virtual Work मध्ये इनर्शियल नॉन इनर्शियल फ्रेम आणि डी अलम्बर्ट्स प्रिन्सिपल. तर क्वेश्चन हा विचारलेला आहे एमपीएससी एई दोन हजार अठरा. काय विचारलं आहे? Work done on a particle is equals to. बघा, दोन प्रकारे वर्क डन आपण सांगू शकतो. एक तर force into distance, work done is equals to, किंवा तुम्हाला माहिती आहे, आता सांगितलं आहे की जर सिस्टम काय स्टॅटिक पकडली तर वर्क डन काय असणार आहे? स्टॅटिक पकडली तर वर्क डन काय असणार आहे? Virtual work done summation of sorry F into delta D. एक सेकंड, स्टॅटिक मध्ये काय असणार आहे? Work done equals to zero असते. तर या केसमध्ये summation F into delta S किंवा delta D equals to zero. याच्यामध्ये तुम्हाला एक फोर्स इंट्रोड्यूस करायचा आहे, त्या फोर्सचं नाव आहे सुडो फोर्स. एक सेकंड, ठीक आहे, सुडो फोर्स इंट्रोड्यूस करायचा आहे आणि तिथून पण तुम्ही काय काढू शकता? Work done. Basically work done काय असते? फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट, किंवा याला लिहायची आणखी एक मेथड तुम्ही असं म्हणू शकता की work done is amount of force force required to move an object object by distance d. ठीक आहे, उलटे बोलू शकता की एवढा फोर्स लावून जर तुम्ही डिस्टन्स ट्रॅव्हल केलं त्याला आपण काय म्हणणार आहे? Work done. ठीक आहे, next, the principle of virtual work is particularly useful in, कशामध्ये युजफुल आहे? डायनामिक्समध्ये आहे, कायनेमॅटिक्स आहे, स्टॅटिक ऑफ रिजिड बॉडी की फ्लुइड मेकॅनिक्स? आता सांगितलं आपण काय करतो, Virtual Work हमेशा कोणत्या केसमध्ये आहे? जिथं वर्क झालेलं नाही. वर्क झालं नाही म्हणजे मोशन नाही आहे, मोशन नाही म्हणजे डायनामिक्स आणि कायनेमॅटिक्स काय झालं? Cancel. So static of the rigid bodies is right answer.
ठीक. Next, which of the following is conservative force? Conservative फोर्सचं meaning काय, जाऊन बघून घ्या एकदा, तुम्हाला माहिती आहे, सांगितलंय फोर्सच्या टाइममध्ये. So basically gravity is the conservative force. ठीक आहे, gravity is a conservative force. कुठल्याही केसमध्ये तो हमेशा काय राहते, सेम राहते आपल्यासाठी. न कोणी म्हणा सर आम्ही गेलो स्पेसमध्ये आम्हाला कमी लागला फोर्स, तर मी जनरल केसची गोष्ट करतो. Now for a rigid body in equilibrium, बघा ऑब्व्हियसली कशामध्ये आहे, in equilibrium, virtual work done by all forces. बघा काय म्हटलं, ऑल फोर्सेस, सगळ्या फोर्सचं वर्क किती असलं पाहिजे, झिरो. तोच आपला फॉर्म्युला आहे, is D W किंवा समेशन ऑफ डी डब्ल्यू किंवा summation of F into D S is always equals to zero. यालाच आपण काय म्हणतो, व्हर्च्युअल वर्कचा कन्सेप्ट. ठीक आहे. Now work done by a force in virtual work method कशावर डिपेंड करते, डिपेंड्स ऑन ऍक्च्युअल डिस्प्लेसमेंट. जर वर्क झालंच नाही तर काही डिस्प्लेसमेंट होणार आहे का, बिलकुल नाही. सो ऍक्च्युअल डिस्प्लेसमेंट गलत, व्हर्च्युअल डिस्प्लेसमेंट राईट, पाचशी काही घेणं देणं नाही. So virtual displacement is most important, right. Next, the principle of virtual work, परत प्रिन्सिपलची गोष्ट आली, is applicable to कुठल्या टाईपचे अप्लिकेबल आहे? बघा क्वेश्चन खूप खास आहे. Static equilibrium only, dynamic equilibrium only, both static and dynamic equilibrium किंवा none of this. Virtual work बघा आपले स्टेटमेंट काय येतं, पुढे गेलं डी अलेम्बर्ट डायनामिक आणि स्टॅटिक दोघांसाठी, कारण तो डायनामिकला स्टॅटिक मध्ये कन्वर्ट करते, पण व्हर्च्युअल वर्क फक्त कशासाठी आहे, स्टॅटिक इक्विलिब्रियम प्रॉब्लेमसाठी, डायनामिकसाठी नाही. डायनामिकसाठी कुठला आहे, डी अलेम्बर्ट प्रिन्सिपल. इथे होऊ शकते चुकी, so it is only for static equilibrium. जो बोथ आहे it is by D'Alembert principle किंवा वर्क एनर्जी मेथड म्हणतो आपण याला, डी अलेम्बर्ट्स प्रिन्सिपल. ठीक आहे. Next, in virtual work method the displacement considered is real असणार आहे का? नाही. रॅन्डम, रॅन्डमचं म्हणण्याचा अर्थ काय माहिती नाही. Imaginary displacement and obviously consistent with constraint. So this is your right answer. बाकी सगळे काय चुकीचे आहे. इम्पॉर्टंट शब्द पहा, व्हर्च्युअल वर्क मेथड मध्ये डिस्प्लेसमेंट विचारलेला आहे. Next, work done by force of twenty newton, force दिलाय बाय फाईव्ह मीटर. ओके, आपल्याला माहित आहे वर्क डन काय असते, फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट.
आपल्याला सगळ्या व्हॅल्यू दिल्या आहे. किती दिलाय फोर्स? फोर्स दिलाय ट्वेंटी न्यूटन. ठीक आहे. डिस्प्लेसमेंट किती दिलाय? दिलाय five meter. So basically work done is equals to twenty into five, basically hundred newton second किंवा हंड्रेड जूल्स. ठीक आहे. Work done is of hundred joule. Simple आहे. तर न्यूटन मीटर हंड्रेड जूल. सिम्पलचा क्वेश्चन आहे, काही कॉम्प्लिकेटेड नाही, एकच फॉर्म्युला आहे, तोच अप्लाय करायचा होता. ठीक आहे, ओके, एवढंच आहे. व्हर्च्युअल वर्क आणि डिअलम्बर्ट प्रिन्सिपल हे दोनच टॉपिक आहे. या केसमध्ये आपण ॲझम्पशन बघितले आहे, त्याच्या कंडिशन बघितल्या आहे, डिफरन्शिएट करणं शिकलो आहे की स्टॅटिक आणि डायनॅमिकमध्ये काय कंडिशन आहे, कोणत्या ठिकाणी सुडो फोर्स येतो, कुठल्या ठिकाणी इनर्शियल फोर्स येतो, कुठे वर्क डन झिरो असते आणि ते का बरं इमॅजिनरी वर्क असते आणि का बरं डन झिरो असते, हे कन्सेप्ट पण आपण बघितलेले आहे. ठीक आहे. तर बेसिकली वरचं वरचं सांगायची गोष्ट अशी की आपल्या कामासाठी लागणाऱ्या गोष्टी आपण इथे कंप्लीट केलेल्या आहे. बाकी एक्स्ट्रा काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शन तुमच्यासाठी ओपन आहे. तुम्ही हे पूर्ण लेक्चर ऑब्व्हियसली कुठे बघू शकता, एक तर यूट्यूबवर आहेच किंवा सोबत सोबत तुम्ही आपल्या ॲपवर बघू शकता, ज्याचं नाव आहे Pillars Coaching Classes P C C, ज्याचे लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटणार. आणखी अपडेटसाठी तुम्ही आमचं Telegram Channel पण जॉईन करू शकता. तर भेटूया परत पुढच्या लेक्चरमध्ये नेक्स्ट टॉपिकसोबत. Till then take care, thank you very much.